नमस्कार मंडळी, भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामधला हरभरा फुलोरा अवस्थेमध्ये आहे आणि फुलोरा अवस्थेमध्ये असलेला हरभरा असताना आपल्याला येथे फवारणी घ्यायची आहे. आता फवारणी कोणती घ्यावी याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत, कारण भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांचा हरभरा फुलोरा अवस्थेमध्ये आहे. आता फुलोरा अवस्थेमध्ये असताना घेण्यात येणारी फवारणी कोणती करावी याच्याबद्दल माहिती पाहूया. नमस्कार, मी राहुल शिंदे. याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे एक अळीनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खत आणि बायोस्टिम्युलंट असे चार प्रकारचं तुम्हाला औषधी हे वापरायचं आहे. सगळ्यात पहिलं अळीनाशक पाहूया. आता अळीनाशक वापरत असताना असं अळीनाशक वापरायचं की त्याने जास्त दिवस रिझल्ट सुद्धा भेटला पाहिजे, अळी सुद्धा नियंत्रित झाली पाहिजे. तर आता याच्यामध्ये तुम्ही बॅराजाईड वापरू शकता, अदामा कंपनीचं 40 मिली, जबरदस्त आहे. दोन कॉम्बिनेशन दिलेले आहे, खूप चांगला आहे, जास्त दिवस रिझल्ट देणार आहे. 40 मिली 15 लिटर पाण्यासाठी किंवा पाटील बायोटेकचं पोकलँड 25 मिली 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा इंडॅक्झी कार्प सुद्धा वापरू शकता 15 ते 20 मिली 15 लिटर पाण्यासाठी. हे नाही भेटलं तुम्हाला तर ॲम्प्लिगो सुद्धा वापरू शकता 10 मिली 15 लिटर पाण्यासाठी किंवा कोराजन सुद्धा वापरू शकता 6 ते 7 मिली 15 लिटर पाण्यासाठी. आता मी सांगितलेले जे कीटकनाशक आहे किंवा अळीनाशक आहे तर हे जास्त दिवस रिझल्ट देणार आहे, तर त्यामुळे तुम्ही मी सांगितल्यापैकीच एक कीटकनाशक घ्यावं अशी एक माझी शेतकऱ्यांना विनंती राहील, कारण जास्त दिवस रिझल्ट देणार आहे. आता हे झालं तुमचं अळीनाशकाचं, म्हणजे तुमच्या याच्यावरची जी अळी आहे तर ही अळी येथे नियंत्रित होईल. आता एक बुरशीनाशक सांगतो. बुरशीनाशकामध्ये तुम्ही प्रोपिकोनाझोल 15 ते 20 मिली वापरा, कारण हे असं एक बुरशीनाशक आहे की जे बुरशीनाशक तुम्हाला जास्त दिवस रिझल्ट देणार आहे आणि स्वस्त आहे. म्हणजेच जे शेतकरी थोडी परिस्थिती नाजूक असेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा परवडणार आहे आणि ज्यांना महाग मारायचं असेल ते नेटिव्ह सुद्धा मारू शकता, परंतु रिझल्ट तुम्हाला प्रोपिकोनाझोलचा चांगला मिळेल, कारण हे असं बुरशीनाशक आहे की जे सगळ्या पिकांवर सुपर काम करतं, स्वस्त्यामध्ये चांगलं. आता बुरशीनाशक झालं, अळीनाशक झालं. विद्राव्य खतामध्ये तुम्ही 12x0 12x0 तुम्ही 100 ग्रॅम वापरू शकता, म्हणजे फुलोरा अवस्था सुद्धा जास्त निघण्यामध्ये मदत होईल. त्याच्यामध्ये एक बायोस्टिम्युलंट घेऊन घ्यायचं. बायोस्टिम्युलंट तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही वापरू शकता, परंतु थोडं चांगलं वापरा, म्हणजे तुम्हाला रिझल्टसुद्धा चांगला मिळेल. सांगितलेली माहिती फुलोरा अवस्थेमध्ये असलेल्या हरभऱ्यांसाठी होती. तर तुमचा जर हरभरा फुलोरा अवस्थेमध्ये असेल तर मी सांगितलेली फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.